नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आपण ऐकत आहात नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio Navsanjivani F M एकोणनव्वद अंश सहा मेगाहर्ट्झवरून. शेतकरी बंधू भगिनींनो, सोयाबीन काढणीसाठी अतिशय उपयुक्त असलेल्या हातमोजाविषयी माहिती घेऊयात. शेतकरी बंधूंनो, सोयाबीन हे पीक महाराष्ट्रात अधिक प्रमाणात घेतलं जातं. महाराष्ट्र राज्याचा सोयाबीन उत्पादनात दुसरा क्रमांक आहे. सोयाबीन हे पीक शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, कारण हे पीक घेताना कमीत कमी खतं, पाणी आणि निगा यांची गरज असते. परंतु हेच सोयाबीन पीक जेव्हा कापणीसाठी तयार होतं तेव्हा मात्र त्यासाठी जे कष्ट शेतकरी मजुरांना करावे लागतात त्याला मात्र पर्याय नाही. सोयाबीनचं पीक जेव्हा शेतमजूर कापतात तेव्हा त्यांना येणाऱ्या अडचणी अधोरेखित करण्यासारख्या आहेत. सोयाबीनच्या रोपाची उंची ही जास्तीत जास्त एक फूट एवढी असते. त्यामुळं हे पीक कापण्यासाठी मजुरांना उक्कड बसावं लागतं किंवा वाकून पीक कापावं लागतं. या दोन्ही शारीरिक स्थिती अनैसर्गिक आहेत. त्याचसोबत दुसरी समस्या म्हणजे सोयाबीन पिकाची कापणी ही पीक वाळल्यानंतरच करावी लागते. सोयाबीनच्या शेंगांवर तसंच रोपांवर बारीक लव म्हणजे छोटे छोटे काटे असतात. ही लव वाळल्यानंतर बोचरी होते आणि जास्त टोचू लागते. सोयाबीनची कापणी करताना जेव्हा शेतमजूर महिला शेतामध्ये सात ते आठ तास सोयाबीनची कापणी करतात तेव्हा त्यांच्या हातांना वाळलेल्या शेंगा टोचून अक्षरशः छिद्र पडतात आणि त्या हातानं त्यांना काहीही काम करता येत नाही. सोयाबीन कापल्यानंतर त्यांचे छोटे छोटे ढीग त्या महिला करतात. नंतर त्या छोटे छोटे ढीग हातानंच उचलून त्यांचे गाठोडे करून पंचवीस ते पस्तीस किलोग्रॅमचं गाठोडं बांधतात आणि हे गाठोडं ज्या ठिकाणी ढीग तयार करायचा आहे त्या ठिकाणी डोक्यावर वाहून नेतात. यावेळी देखील त्यांच्या हाताला कापलेले सोयाबीनचे झाडं टोचतात. तसंच या छोट्या ढिगांच्या खाली साप, विंचू आणि इतर विषारी प्राणी देखील कधीकधी दबा धरून बसलेले असतात. अशावेळी हातानं ढीग उचलताना हाताला हे विषारी प्राणी चावण्याची देखील भीती असते. मोठा ढीग म्हणजेच गंजी तयार झाल्यानंतर सोयाबीनच्या पिकाची मळणी ही मळणी यंत्राद्वारे म्हणजेच हार्वेस्टरनं करावी लागते. जेव्हा दाणे वेगळे होतात त्यावेळी देखील हार्वेस्टरच्या हॉपरमध्ये कापलेल्या सोयाबीनचे ढीग हातानंच उचलून टाकावे लागतात. तेव्हा पण वाळलेलं सोयाबीन अतिशय टोचतं, तसंच संपूर्ण हाताला ओरखडे पडतात. या सर्व बाबी लक्षात घेऊन अखिल भारतीय समन्वयित संशोधन प्रकल्पातील कौटुंबिक साधनसंपत्ती व्यवस्थापन विभागात सोयाबीन कापणीसाठी हातमोजे दोन हजार चौदा साली विकसित केले आहेत. सोयाबीन हातमोजांचं डिझाईन आणि मोजमापही वांगी हातमोजांसारखीच आहेत. सोयाबीन हातमोजा वापरून कापणी, ढीग करणं किंवा मळणी करताना हातांना ओरखडे पडत नाहीत, तसंच हाताच्या तळव्यांना छिद्र पडत नाहीत. जेव्हा सोयाबीनची कापणी करतात तेव्हा शेतामध्ये विविध प्रकारचं गवत देखील वाढलेलं असतं. या ॲलर्जीपासून बचाव देखील सोयाबीन हातमोजांच्या वापरामुळे होतो. सोयाबीन कापणीसाठी महिला विळ्याचा वापर करतात. काही वेळा हा विळा चुकून दुसऱ्या हातावर लागून जखम होते. हा सोयाबीन हातमोजा जर घातलेला असेल तर हा धोका टाळता येऊ शकतो. सोयाबीन हातमोजांचे डिझाईन हे वांगी मोजासारखेच अतिशय सोपे आणि साधे आहे. या मोजाला वेगवेगळी बोटं दिलेली नाहीत. याचं कारण म्हणजे सोयाबीन तोडताना महिला पाच बोटांपैकी चार बोटं एकत्र आणि अंगठा वेगळा अशा पद्धतीनं रोप पकडतात आणि दुसऱ्या हातानं कापतात.
यासाठी पाच वेगवेगळ्या बोटांची आवश्यकता नाही असं अभ्यासानंतर दिसून आलं. या मोजासाठी जीन्सचा कपडा वापरला आहे. हे कापड जड असल्यामुळं यातून काटे टोचण्याची थोडीही शक्यता नसते. या मोजामुळे संपूर्ण हातांचं संरक्षण होतं. कापणी करताना हाताची पकड नीट बसावी म्हणून मनगटाला एक बेल्ट दिलेला आहे. या बेल्टला वेलक्रो लावलेला असल्यामुळं हा बेल्ट लावण्यास अतिशय सोपा आहे. तसंच बारीक किंवा जाड कोणत्याही हाताला मोजा व्यवस्थित बसावा म्हणून दंडाच्या बाजूला देखील वेलक्रो असलेला बेल्ट लावलेला आहे. सोयाबीन कापताना हाताला घाम येऊ नये म्हणून या हातमोजाला पूर्ण हाताला अस्तर न देता हाताचा पंजा जेवढा आहे तेवढंच जीन्सच्या कपड्याचा अस्तर दिलेला आहे. जीन्सचा कपडा घाम देखील शोषून घेतो, म्हणून उन्हात हातमोजा वापरण्यास महिला आनंदाने तयार होतात. सोयाबीन हातमोजांसाठी लागणारं साहित्य आहे जीन्स कपडा पन्नास सेंटीमीटर, वेलक्रो पंचवीस सेंटीमीटर, दोरा ज्याला रीड म्हणतो, जीन्स कपडासाठी सोळा नंबरचा दोरा. सोयाबीन हातमोजा घरच्या घरी किंवा कमी किमतीमध्ये देखील तयार करता येतो. वापरलेल्या जुन्या जीन्सच्या पॅन्टचा पुनर्वापर करून हा मोजा स्वस्त दरात तयार करता येतो. एका पॅन्टपासून दोन मोजे सहज तयार करता येतात. अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्पातील कौटुंबिक साधनसंपत्ती व्यवस्थापन विभागाने तयार केलेल्या सोयाबीन हातमोजा सोयाबीन काढतेवेळी कमी श्रम, हातांना होणाऱ्या जखमांपासून संरक्षण मिळवण्यासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी कमी खर्चाच्या आणि टिकाऊ हातमोजांचा वापर करावा अशी शिफारस राज्य पातळीवर संयुक्त संशोधन शिफारस समिती दोन हजार चौदामध्ये केली आहे. सोयाबीन काढणी हे काम महिला प्रधान असल्यामुळं तसंच या कार्यातील धोके लक्षात घेता शेती कामगारांसाठी स्वस्त आणि सुरक्षित हातमोजे विकसित करणं हे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. सोयाबीन कापणी आणि कापणीनंतर झाडांचे मळणीसाठीचे ढीग उभे करणं या दोन कार्यासाठी तीस शेती कामगारांच्या साहाय्यानं विकसित हातमोजांच्या शेतीवरील प्रक्षेत्र चाचण्या घेण्यात आल्या. या कार्याभ्यासांतर्गत सोयाबीन काढणी आणि शेतीकामातील श्रम कामगारांची हृदयगती मोजून ठेवण्यात आले. त्यानुसार हातमोजांच्या वापरामुळे कामगारांचे जवळपास सोळा टक्के श्रम कमी होतात असं सिद्ध झालं. या कार्याभ्यासानुसार असा निष्कर्ष मिळाला की महिला आणि पुरुष शेती कामगारांना हातमोजांमुळे सोयाबीन काढणी कार्यात हाताच्या त्वचेला पूर्ण संरक्षण मिळतं, तसंच त्वचेला होणाऱ्या वेदना कमी होतात. त्यामुळे त्यांचं चार पूर्णांक चार ते पंचवीस टक्के प्रमाणात काम जास्त पार पडलं. या सर्व कामगारांनी सोयाबीन काढणीतील श्रम हातमोजांमुळे कमी झाले असं मत व्यक्त केलं. तेव्हा शेतकरी बंधू भगिनींनो, सोयाबीन हातमोजा संदर्भात आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे तालुका दारव्हा येथील गृहविज्ञान शाखेच्या नम्रता राजस मॅडम यांच्याशी संपर्क साधावा. ऐकत रहा नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio navsanjivaniचे कार्यक्रम एफ एम बँड एकोणनव्वद अंश सहा मेगा हर्ट्सवरून.